श्री स्वामी समर्थ. देव तुम्हाला म्हणत आहे, आज एक संदेश मी तुमच्यासमोर पाठवला आहे. चुकूनही ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. या संदेशामध्ये तुमच्यासाठी माझ्याकडे खास आशीर्वाद आहेत. हा संदेश वगळल्यास तुम्ही ते आशीर्वाद गमावू शकता, म्हणून शेवटपर्यंत ऐका अशी विनंती आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, निराश राहू नकोस, दुःखी राहू नकोस, कारण शत्रू तुमच्या दुःखाचा आनंद घेत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला घाबरण्याचे काहीही कारण नाही, कारण तुझी वेळ बदलायला मी येथे आलो आहे. या संदेशामध्ये असलेले माझे आशीर्वाद तुला प्राप्त झाल्यावर शत्रू तुझं काहीही बिघडू शकत नाही. आता तू ठरव की हे शेवटपर्यंत ऐकायचे आहे की मध्येच सोडून द्यायचे आहे. प्रिय बाळा, आज तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण झोपून तुला दुःख देऊ इच्छितो, तुझे नुकसान करू इच्छितो. तुझ्या दुःखामध्ये ज्यांना आनंद मिळतो आज ते त्यांच्या केलेल्या कर्माचे फळ भोगतील. मी तुमची सर्व परिस्थिती बदलणार आहे. तुमच्या शत्रूने तुमच्यावरती फेकलेले डाव मोडून टाकणार आहे. माझ्यावरती विश्वास असेल तर आपला भक्तिमय संदेश लाईक करा आणि स्वामी आई सुरेख आहे असे टाईप करा. तुम्ही सर्वात आधी चिंता करणं सोडा आणि एक लक्षात ठेवा, ज्याच्याजवळ देवाची संरक्षण असते त्याची कोणीही काही बिघडू शकत नाही. त्याच्यासोबत जे होते ते चांगल्यासाठीच होते. माझे संरक्षण तुझ्याजवळ असताना आजार तुला स्पर्श करणार नाही. स्वीकार करण्यासाठी होय स्वामी माऊली असे टाईप करा. प्रिय मुला, आज देव तुम्हाला एक गंभीर इशारा देऊन ऐकण्यास सांगत आहे. हा क्षण तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि स्वर्गात कोणीतरी तुमच्यासाठी ओरडत आहे. सावध राहा. तुम्ही आता केलेल्या निवडी अनंत काळपर्यंत उमटतील. तरीही या महत्त्वाच्या काळातही लक्षात ठेवा की सर्व शक्तिमान तुमच्या सोबत आहे. देव आणि मन दिसत नाही म्हणून ते अनमोल आहे. देव तुम्हाला म्हणतो, भीतीपोटी चुका करून माझ्यासमोर हात जोडण्यापेक्षा चुका करताना 100 वेळा माझा विचार मनात आणा. प्रत्येक कणकणात असणारा देव तोपर्यंत जिवंत आहे आणि तोपर्यंत तुमच्या सोबत आहे, जोपर्यंत देवाची भक्ती आणि भीती तुमच्या मनात आहे. सृष्टीचा सृष्टीचा नियंत्रता परमात्मा. जेव्हा माणूस पूर्णपणे हरतो तेव्हा त्याला अशा एका शक्तीची आठवण होते जी त्याच्यासोबत नेहमी असते आणि ती शक्ती म्हणजे जगाचा नियंत्रता परमात्मा. काही लोक देवाला मनुष्यात पाहतात तर काही लोक मूर्तीमध्ये. ज्यांची जशी निष्ठा भगवंत त्यांना तसाच दिसतो. आपल्या वेदांमध्ये सुद्धा लिहिलेले आहे ना, यथा दृष्टी तशी सृष्टी. आपण कुणाचे वाईट केले नाही तर देव आपले सुद्धा वाईट करत नाही. विश्वास ठेवा, देव तुमच्या सोबत आहे. विश्वास ठेवा देवावर, तो सगळं व्यवस्थित करेल. मनुष्य हा सुद्धा भगवंताचे एक रूपच आहे. मनुष्य हा आपल्या कर्मानी पाहिजे ते मिळवू शकतो. ईश्वराला बाहेर कुठे शोधू नका, तो आपल्यातच आहे. थोर साधू संत ग्रंथामध्ये सांगून गेले, दया, क्षमा, शांती जेथे आहे तेथे ईश्वराची उपस्थिती असतेच. हाच भगवंत अनेक रूपांमध्ये आपल्या आजूबाजूला उपस्थित आहे. मनात श्रद्धा असेल तर देवाकडे जाण्याचा रस्ता मिळेल. तुमची देवावर श्रद्धा असेल तर मी भाग्यशाली आहे, ते माझ्यासोबत आहे असे टाईप करा. हा संदेश 5 जणांना शेअर करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. एका अळीला जेव्हा वाटतं आता आयुष्य संपलंय, तेव्हा तिचं रूपांतर एका सुंदर फुलपाखरात होते. हे उदाहरण नेहमी लक्षात ठेवा. जेव्हाही तुम्हाला हरल्यासारखे वाटेल, आता सर्व काही संपले आहे असे वाटेल, तेव्हा तीच खरी सुरुवात काहीतरी नवीन घडण्याची असते. तुमच्या जीवनाला नवीन मार्ग मिळण्याची असते. कमतरता असते ती फक्त तुमच्या प्रयत्नांची. प्रयत्न करा, प्रयत्न तुमची हे आयुष्य फुलपाखरू सोनेरी बनेल. फुलपाखरांना कोणती फुलं टाळायची ते त्यांना कळतं, मग माणसांना का कळत नाही? यांच्या फुलांचे काटे तुम्हाला लागतात, ज्यांच्या फुलांची, तरीही तुम्ही त्या फुलाकडे आकर्षित का होतात? फुलपाखरासारखे मन असते माणसाचे, विविध रंगाचे, विविध ढंगाचं, विविध अंगाचे. फुलपाखरू महिने मोजत नाही, मात्र क्षण मोजतो आणि त्यांना पुरेसा वेळ असतो. फुलपाखरू बनण्यासाठी थोडा तरी वेळ काढा. आयुष्य तेवढा बदल तरी आवश्यक आहे जेवढा फुलपाखरात होतो. सुख हे फुलपाखरा सारखे असते. पाठलाग केला तर उडून जातं, बळजबरी केली तर मरून जातं. निरपक्षपणे काम करत राहिलं तर अलगद येऊन मनगटावर येऊन बसते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.